जबरदस्ती तरी आम्हाला उठवले, त्याच्यामुळे.
ए भावानी गौतम कापली मामी.
ही वेगळी आहे.
हे आपलंच आहे.
काय बोलते?
हा मग आता इथून.
आम्ही पण येऊ का याच्यात? पतंग उडवायला. काल माझं डोकं आपटलं दिवाळ्यावरती रात्री. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. हा जो व्हिडिओ आहे म्हणजे ही जी क्लिप काढलेली आहे संक्रांतीच्या दिवशी काढलेली आहे. इथे वाघ्या आणि शेरू यांची सकाळी सकाळी ना अशी मस्ती चालू होती आणि नेहमी ते या पद्धतीने म्हणजे त्यांचं चालू असतं. माझं घर क्लीन करायचं चालू होतं, म्हणजे आज संक्रांत म्हणून सगळं जो काही पसारा होता ना हॉलमधला तो सगळा काढला होता आणि सगळं क्लीन करून घेतलं. कुणालच्या बाबांना पण आज निवांत होतं, म्हणजे शाळा त्यांची चालू होती, काही शाळा बंद होत्या आणि काही शाळा त्यांच्या चालू होत्या, त्याच्यामुळे त्यांना अशी पूर्ण दिवस सुट्टी असं नव्हतं. कुणालसुद्धा घरी होता आज. आणि आता दुपारची वेळ, तर आज दुपारच्या जेवणामध्ये सोयाबीनचा पुलाव बघा असतो तो बनवायचा होता. तर इथे मी बासमती तांदूळ आहेत ना भिजत घातले होते, कांदा, टोमॅटो, तमालपत्र, कोथिंबीर मी सगळं असं रेडी करून ठेवलं होतं. सोयाबीन, मटार. आता हे जे सोयाबीन तुम्हाला दिसत आहेत ना ते छोट्या साईजमध्ये बघा असतात, मिनी सोयाबीन ते आहेत. आणि हे मी डीमार्टमधनं विकत आणलं होतं, पॅकेट बघा असतं डीमार्टचं ते. चवीला इतके भारी आहेत. म्हणजे अगोदर मला असं वाटलं की घेऊ का नको विकत घेताना. अगोदर मी मोठी साईजमध्ये बघा येतात ना सोयाबीन, ते विकत घ्यायची, पण त्या मोठ्या साईजच्या सोयाबीनमध्ये आणि हे जे मिनी सोयाबीन आहेत ना त्याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. खूप टेस्टी आहेत हे सोयाबीन. तुम्ही जर का डीमार्टमध्ये कधी गेलात आणि तुम्हाला जर का दिसले हे सोयाबीन तर जरूर तुम्ही खरेदी करा, एकदम चवीला एकदम भारी आहेत ते. तर इथे मी सर्व मसाले म्हणजे तमालपत्र, जिरा वगैरे टाकलं, कांदा वगैरे टाकून, आलं लसूण पेस्ट टाकून चांगलं असं परतून घेतलं. तिखट मसाला, हळद, परत पुलावचा मसाला ते टाकलं आणि व्यवस्थित असं सगळं परतून घेतलं. म्हणजे तेल सुटेपर्यंत सगळं चांगलं असं परतलं. टोमॅटो टाकलेलं आहे आणि झाकण लावून एक दोन मिनटं जरा एक वाफ आणून दिली, म्हणजे तेल बघा चांगलं सुटायला पाहिजे ना म्हणून. आणि नंतरला सोयाबीन वगैरे टाकलं. थोडेसे ना मटार होते घरामध्ये, त्याच्यामुळे मी मटार टाकले. म्हणजे बरेच दिवस झाले सोयाबीनचा पुलाव ना खाल्ला नव्हता, त्याच्यामुळे असं खूप इच्छा झाली की नाही आज सोयाबीनचा पुलाव बनवूया, आणि आवडतो आमच्याकडे घरामध्ये खायला सर्वांना. तर इथे सोयाबीन टाकून झाल्यानंतर एक दोन मिनटं ना झाकण ठेवून वाफ आणली होती आणि चांगलं असं तेल सुटून आलं. वाफ येऊन गेल्यानंतर त्यात म्हणजे जितके तांदूळ घेतले होते ना त्याच्या डबल पाणी टाकलं मी, म्हणजे दोन वाट्या नाही अडीच वाटी तांदूळ इथे घेतले होते मी बासमती तांदूळ, आणि ते अर्धा तास भिजत घातले होते. आणि नंतरला मग पाणी टाकलं, चांगलं पाण्याला उकळी आल्यानंतर भिजवलेले तांदूळ आहेत ना ते टाकले आणि कुकरमध्ये डायरेक्ट केलं होता. कुकरमध्ये पण छान बनतो. एक तीन शिट्ट्या फक्त मी दिल्या फास्ट ग गॅसवरती आणि पुलाव आपला हा सोयाबीनचा रेडी झालेला आहे. झटपट, चवीला एकदम भारी. आता काय झालं की म्हणजे पुलाव झाल्यानंतर सर्वजण आम्ही जेवून पण झालो. तुम्हाला मी दाखवायचं म्हणजे डोक्यातूनच माझ्या निघून गेलं, विसरून गेली. आणि मग संध्याकाळच्या वेळेस इथे चहा बनवायला बघा घेतला. संध्याकाळ म्हणजे मला वाटतं काहीतरी चार सव्वा चार झाले असतील. करिश्मा आली होती घरी, तर तिने आम्हाला उठवलं. त्यावेळेस मी हा चहा ठेवला आणि तेव्हा माझ्या लक्षात आलं की मी रेसिपी तर तुमच्याशी शेअर केले, पण पुलाव कसा झाला हे तुम्हाला मी दाखवलंच नाही. तर थोडासा पुलाव किती राहिला होता, तर तोच म्हण म्हणजे तुम्हाला दाखवते. आणि ते भाग्या आणि शेरू यांचे नेहमीप्रमाणे बघा मस्ती, हे असं ना त्यांचं चालू असतं. तर करिश्मा आली होती ना दुपारी, तिने ना आम्हाला जबरदस्ती उठवलं की नाही मामा मामी चला, आज संक्रांत आहे. म्हणजे अजिबात ती ऐकत नव्हती, त्याच्यामुळे आम्ही उठलो आणि कुठे जायला निघालो ते तुम्हाला मी सांगते.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि झोपेतून उठून आम्ही दोघं जण आहे बघा, कुणालचे बाबा आणि मी, आम्ही चाललोय टेरेसवरती. पतंगी उडवतात ना ते सर्व बघायला चाललेलं आहे. करिश्मा आलेली आहे, जबरदस्ती तिने आम्हाला उठवले, त्याच्यामुळे निघालो. मग थोडा वेळ थांबूया आणि परत कुणालच्या बाबांना जायचं आहे शाळेमध्ये, त्याच्यामुळे पटकन खाली पण यायचं आहे. चला जाऊया पटकन, थोडंसं तुमच्या शेअर करते. आला टेरेस आला.
हे किती उंच आहे ना आपण, काय ग?
हा बघा तरी केवढं आहे ना, भीती वाटते खाली उतरताना आणि खाली बघायला पण बटन अशी दाबून ठेवलेली आणि आम्ही खाली
ही कुठली ही कुठली बिल्डिंग आहे? ही वेगळी आहे.
हे आपलंच आहे.
काय बोलते?
हा मग आता इथून <laughs> खरंच इथून खाली गेलो ना आपण तर इथून डोर.
नाही ते सोलर पॅनल बसवलं ना हे बघ.
हा हे सोलर पॅनल त्याच्यासाठी बसवलेत ते आपलं म्हणजे बोलतात ना हे बिल्डिंगची लिफ्टची कंट्रोल लाईट बीट साठी ते बसवलेत.
हम्म हम्म हा हा मला असं वाटलं की वेगळं आहे म्हणून.
नाही हे आपलंच आहे. हे का इथून खाली आपण जाऊया नंतर.
किती छान वाटते बघ.
इथून हा गेट, असं खाली उतरलो ना इथून एक गेट आहे, इथून असं पुढे जायचं, इथून जायचं.
हम्म
काय
जा पतंग पकड जा. ए नितीन वर बघ.
माझी पतंग मस्त आहे. तू टेन्शन करू नको, तुझी पतंग कुठे जाणार ना. तू काढ धागा, लूज कर ना, लूज कर.
बघायला कडे लक्ष ठेवा.
ए कोंबडी, मामाच खेळतात एकटे.
म्हणून मी वर येत नव्हतो, समजलं? मी वर येत नव्हतो, मी वर त्यासाठीच नव्हतो. शाळा आहे माझी यार. बस चार पाच कधी वाजतील ना माहित.
सोडतील ना, सोडेल ना. दिसतंय दिसतंय. मामाची पतंग दिसतच नाही बिचारे, मामांची पतंग.
उंच गेले का?
हा लय उंच गेली आहे, दिसतच नाही बघा ना. दिसली तर.
तर कुणालचे बाबा यांना पतंग उडवायचं भयंकर वेड. म्हणजे गावी दोन तीन वर्ष आम्ही होतो ना तेव्हा काही मकर संक्रांत काही साजरा करता आलेला नाही. आता ह्या वर्षी पण काय झालं, शाळा त्यांची चालू, त्याच्यामुळे त्यांना म्हणजे वेळ वेळेचं असं बंधन आलं, त्याच्यामुळे मग ते गेले नव्हते. पण आज करिश्मामुळे कुणालच्या बाबांना पतंग उडवायला मिळालेली आहे. खूप गोड आहे करिश्मा, एकदम हसरी, बोलायला पण खूप हुशार आणि खूप आमच्यावरती म्हणजे दोघांवरती आमच्या खूप जीव आहे तिचा. तर जबरदस्ती ते अगदी आम्हाला इथे घेऊन आले आणि खूप मजा केली आम्ही. अर्धा पाऊण तास आम्ही होतो टेरेसवरती, पण खूप मजा केली. कुणालचे बाबा जाम खुश होते आणि त्यांना खुश बघून मी पण जाम खुश झाले होते. आता मला काही पतंग उडवता येत नाही, पण मी मात्र बसून बसून थोडंफार म्हटलं तुमच्याशी शेअर करूया की किती सगळेजण आनंद घेत आहे संक्रांतीचा. आता तुम्हाला प्रश्न पडेल की प्रियाताई तुम्ही संक्रांत साजरी नाही का केली? तर मला सांगावं असं वाटतं तुम्हाला, म्हणजे कोणता सण म्हणजे लग्न झाल्यापासून कोणता सण साजरा नाही केलेला आहे माझा आणि करत पण नाही कधी, का ते मला पण माहीत नाही आहे. आता मी गावी गेली ना तेव्हा आपलं बघा घर तयार झालं ना, त्याच्यानंतर मग घरामध्ये मी ते सण का आहेत ना ते साजरे करायची सुरुवात केली होती. म्हणजे दसरा आहे, गुढीपाडवा ह्याची सुरुवात झाली होती.
सोडले हात किती लागले?
दोन थोडे छोटे लागले, जास्त कुठं पहिले दहा.
या या <laughs>
चालेल चालेल. आम्ही पण येऊ का याच्यात?
हा, मग काय.
पतंग उडवायला <laughs> जाऊन आलो आम्ही आता.
पतंग उडवायला वरती जाऊन आला.
हां, कामाला चाललात?
हो.
तर कुणालचे बाबा गेले त्यांच्या कामाला आणि मग मी सुद्धा घरी येऊन थोडंसं माझं रुटीनचं होतं ना ते आटपलं आणि नंतरला ना आम्ही दोघं मिळून ना मार्केटला गेलो होतो. म्हणजे तितकाच वेळ म्हणजे एकमेकांसोबत बघा घालवायला मिळतो ना, म्हणून मग जिथे पण आम्ही जातो ना तिथे संगाती असतो. तर थोडंसं म्हणजे सणाविषयी म्हणेन, मगाशी बोलता बोलता अर्धवट राहून गेलं. म्हणजे माझ्या माहेरी पण तसंच आहे, म्हणजे कोणते सणवार कधी आमचे साजरे नाही केले गेले आणि आता इथे सासरी पण सेम तसंच आहे. आता तुम्हाला सांगायचं कारण ते पण सांगते, कारण मला बघा आता बऱ्याच कमेंट्स येणार की प्रियाताई तुम्ही संक्रांत नाही का साजरी केली. म्हणजे प्रत्येक जेव्हा बघा सण असतो ना तेव्हा ह्या अशा कमेंट्स असतात, त्याच्यामुळे मला असं वाटलं की तुमच्या कमेंट्स याच्या आधीच ही गोष्ट तुमच्याशी क्लिअर करावी. पण माझा असा विचार आहे की पुढे जाऊन सगळं बघा व्यवस्थित झालं ना की सण जे काय आहेत ना ते आपण साजरे करूया आपल्या घरामध्ये. आता इथे पण शक्य नाही आहे ही गोष्ट म्हणजे करणं, सण साजरे करणे, कारण घरातलं वातावरण गढूळ झालेलं आहे, तुम्हाला माहीत आहे सर्वांना. तर आता ही आहे म्हणजे हा दुसरा दिवस सकाळ आणि भाग्या उठून कुणालला बघा कसा मस्कारा होता. म्हणजे भाग्याचा ना कुणालवरती भरपूर जीव आहे, तर त्याला जायचं होतं बाहेर म्हणून तो कुणालला असा मस्कारा होता. तर मग कुणाल त्याला घेऊन म्हणजे वाघ्याला घेऊन गेला, शेरूला नाही, कारण कुणालचे बाबा नव्हते, ते सकाळी लवकर शाळेवरती निघून गेले होते. आणि माझं इथे मी किचनमध्ये काम आवरत होती. रात्री ना खूप उशीर झाला आणि पाण्याचा थोडासा गोंधळ झाला, त्याच्यामुळे भांडी ना घासायची राहून गेली होती. तर सकाळी उठल्या उठल्या पहिला ना ती किचन आहे ना, म्हणजे भांडी आहेत ना ती घासून घेतली आणि मग किचन सगळं आवरून घेतलं. तितक्यात कुणाल की नाही वाघ्याला घेऊन आला होता राऊंड मारून आणि मग शेरूची पाळी होती. पण शेरू जेव्हा जायला बाहेर निघाला आणि वाघ्या जो मस्ती करायला त्याने सुरुवात केली वाघ्याने, की अजिबात तो ऐकायला तयार नव्हता. शेवटी मला दम देऊन त्याला घरात घ्यावं लागलं वाघ्याला. आणि कुणालने काय केलं फायनली, म्हणजे वाघ्या ऐकत नव्हता ना म्हणून कुणालने शेरूला उचलून घेतलं, पण तरीसुद्धा वाघ्या बघा कसा मस्ती करतो ते. तर ह्या अशा म्हणजे अशा मस्ती, असा दंगा ना घरामध्ये चालू असतो ह्या दोघांचा. आणि कुणाल गेल्यानंतर मी त्याला अक्षरशः मी त्याला दम दिला की चल वाघ्या घरी चल, अजिबात तो ऐकत नव्हता, इतका तो खेळायच्या मूडमध्ये होता सकाळी सकाळी. तर इथे आता मी ना हॉलमध्ये पुन्हा सगळं क्लीन करायला सुरुवात केली आहे. मागे मला दोन तीन कमेंट्स होत्या, म्हणजे दोन दिवसापूर्वी व्हिडिओमध्ये, की ताई हॉलमध्ये असं म्हणजे भरपूर असा पसारा सगळा दिसतोय, कपडे वगैरे सगळे असे व्यवस्थित वाटत नाही आहे, तर म्हणजे कपाट वगैरे असं घ्या म्हणून. तर विचारामध्ये ना आम्ही केला होता की कपाट वगैरे किंवा सोफा कम बेड असतो ना तो घ्यावा, पण नाही, मला वाटतं ही गोष्ट इतक्या सहज शक्य होणार नाही. पसारा आहे नाही, अगदी खरी गोष्ट आहे ती. रोजच्या रोज ना तिकडे सगळं स्व म्हणजे स साफसफाई स्वच्छता केली जाते, पण वस्तू कुठे ठेवाव्या त्याचा प्रश्न ना मलाच पडलेला आहे. आणि आता कपाट घ्यावं म्हणजे म्हणजे वस्तू आणल्यानंतर पुढे काय होईल याचा विचार ना आम्हाला करावासा वाटतो, त्याच्यामुळे जरा थांबलो आहे आम्ही. आता बाकी काय ते तुम्ही समजून जा मी का आणि कशाबद्दल बोलते ते. प्रत्येक वेळा तीच गोष्ट बोलणं मग सारखं सारखं बरं वाटत नाही. तर इथे थोड्या वेळाने कुणालचे बाबा आले एक साडेआठ नऊच्या दरम्यान, आणि सकाळी लवकर उठतात ना म्हणून ते आराम करत होते आणि वाघ्या शेरू पण झोपले होते.
साडेआठ वाजले सकाळचे, सगळं माझं आवरून झालं. आणि जे तुम्हाला बघा टेंबूक दिसते ना, काल माझं डोकं आपटलं दिवाळ्यावरती रात्री, पटकन मी दाबला म्हणून ते असं जास्त असं सुजलं नाही, नाहीतर भरपूर असं जोरात लागलं होतं. आणि कुणाल बघा आज घरी आहे ना, कुणाल जाणार आहे गावाला आज संध्याकाळी, म्हणजे का ते तुम्हाला मी नंतर सांगेन पुढच्या व्हिडिओमध्ये. आता नाश्ता बनवायला घ्यायचा आहे, कुणालच्या बाबांना लवकर जायचं आहे आज, ते आता आराम करतायत. पटकन पराठे आहेत ना साधेवाले, ते जिरा पराठे ते पटकन असे बनवून घेते, म्हणजे वेळ नाही लागणार जास्त, त्याच्यामुळे तयारी करून घेते फटाफट. थोडंसं तुमच्या शेअर करते पटकन.
तर जिरा पराठा बनवण्यासाठी इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यात टाकलेलं आहे तेल, थोडंसं मीठ आणि जिरा टाकलेला आहे आणि पाणी टाकून ते व्यवस्थित असं मळून घ्यायचं. जसं आपण चपाती बघा करतो ना त्या पद्धतीनेच मळून घ्यायचं. एक पाच ते दहा मिनटं ठेवून द्यायचं. आता सकाळी सकाळी मी पराठे का बनवायला घेतले ह्याचं कारण पण सांगते. तर आदल्या दिवशी रात्री आमचे शेजारी आहेत ना, आता तुम्हाला काय सांगू त्यांचं नाव मग माझ्या पटकन लक्षात येत नाही. ज्यांच्या घरी बघा मी जेवण करायला गेले होते ना वास्तुपूजेच्या दिवशी, त्यात काकींनी की नाही रात्री उशिरा म्हणजे साडे अकरा बाराच्या दरम्यान ना पावभाजी आणून दिली होती. म्हणजे त्यांनी ना बाहेरून मागवली होती पावभाजी आणि भरपूर त्यांनी आणली होती. जबरदस्ती अगदी त्यांनी दिली की नाही ठेव म्हणून सकाळी नाश्त्याला होईल. आता मला पण नकार द्यायला अगदी जीवावरती आलं, मी घेतली मी आणि सगळीजणं रात्री जेवून झाले होते, त्याच्यामुळे मग मी ती फ्रीजमध्ये ठेवून दिली. आणि आता सकाळी म्हटलं नाश्त्यामध्ये होऊन जाईल. तर ही बघा ही पावभाजी मी आता कढईमध्ये टाकली, बाहेरून हॉटेलमधून आणलेली ही पावभाजी आहे. त्यात मी काय केलं, अमूल बटर टाकले. आता बाहेरची पावभाजी ना जास्त आमच्याकडे आवडत नाही, घरात जितकी आपण बनवतो टेस्टी बनते ना ती बाहेरची पावभाजी इतकी टेस्टी नसते. त्याच्यामुळे म्हटलं थोडेसे मसाले वगैरे टाकावे. त्यात अमूल बटर टाकलं मी, तिखट मसाला, थोडीशी हळद टाकलेली आहे, पावभाजीचा मसाला असतो ना तो टाकलेला आहे. आणि अशी व्यवस्थित जरा चांगली अशी ना गरम करून घेतली. म्हणजे बाहेरची पावभाजी ना असते ना ती बघा अशी आंबट जास्त असते, त्याच्यामुळे ना म्हणजे फारशी नाही आमच्याकडे आवडत, कुणाला पण नाही आवडत, कुणालच्या बाबांना पण फारशी आवडत नाही. त्याच्यामुळे कुठेतरी आंबटपणा तो कमी व्हावा ना म्हणून ह्या हिशोबाने मी ते मसाले वगैरे आहेत ना ते त्यात ॲड केले आणि चांगली अशी गरम करून घेतली. आणि इथे पराठे बघा तयार करायला घेतलेले आहेत मी. नॉर्मल जसे आपण चपाती बघा करतो ना त्या साईजमध्ये, तुम्हाला माहीतही असेल. <laughs> आता ही काही रेसिपी काही नवीन नाही आहे. तर इथे गरमागरम पराठे तयार झाले. काय झालं त्या पावभाजीसोबत आहे ना पाव पण होते पण कमी होते, मला वाटतं चार पाव होते, त्याच्यामुळे म्हटलं पुरणार नाही सगळ्यांना, त्याच्यामुळे पराठे बनावे आणि पराठेसोबत पावभाजी एकदम बेस्ट लागते. तर कुणाला म्हटलं मी दुसरं काम करते ना, म्हणजे सगळं मी कुणालच्या बाबांना ना वाढायला घेतलं होतं नाश्ता, तर कुणाला म्हटलं जरा पाव गरम कर, आणि त्याने पण अगदी म्हणजे आवडीने करतो. कुणाल तुम्हाला माहिती आहे सर्वांना की कुणाल किती मला कामामध्ये मदत करतो. तर इथे कुणालच्या बाबांना जायची घाई, त्याच्यामुळे फटाफट सगळा नाश्ता इथे मी रेडी करून त्यांना खायला दिला. भाग्या आणि शेरू यांचं खाणं बाकी होतं, तर त्यांचं जे सूप आहे ना चिकनचं ते गॅसवरती ठेवलं होतं गरम करायला, त्याच्यामुळे त्यांना म्हटलं थोड्या वेळाने देऊया, पण शेरूला अजिबात धीर नव्हता. तर पाव जे बटरमध्ये शेकलेले होते त्यातला थोडासा तर दोघांना खायला दिला होता. तर मागे तुम्हा सर्वांच्या कमेंट्स की दादांची तब्येत खराब झालेली वाटते, बारीक झालेले वाटतात, त्याच्यामुळे आत्ता त्यांच्याकडेच नाही तर वाघ्या, शेरू, कुणाल आणि कुणालचे बाबा पण ह्या सगळ्यांना अगदी जबरदस्तीने खाणं पिणं म्हणजे म्हणजे अगदी त्यांना ना ओरडून ओरडून मी आता देते.
कुणालच्या बाबांना कधी कधी ऐकत नाही, ते असे कामाच्या घाईमध्ये किंवा कोणत्या डोक्यामध्ये बघा काही ना काही विचार चालू असतात, त्याच्यामुळे घाईघाई करतात, मग खाणंपिणं कधी कधी अर्धवट पण टाकतात. पण आता तसं मी होऊन देत नाही, अगदी जातीने मी अगदी ओरडून त्यांना ना आता खाऊ वगैरे घालते. तर इथे सगळ्यांचा नाश्ता करून झाला, भाग्या शेरूना ह्यांना पण मी खायला दिलं आणि कुणालच्या बाबा निघून गेले त्यांच्या कामाला आणि माझं इथे घरातलं दुसरं जे रुटीन आहे ते चालू झालं. तर चला ताईंनो, आजचा व्हिडिओ आता मी इथे स्टॉप करते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. बाय बाय सर्वांना.